नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत पवार निगडी, सातारा जिल्हा या गावी केंद्र स्थापन करण्याचा प्रवास. तर वसुंधरा गार्डन सा स्वामींचं मेन केंद्र आहे सातारमध्ये, तर तिथून हा प्रयत्न झाला होता. दोन हजार सतरा अठरापासून निगडी या गावी केंद्र स्थापन करण्याचा प्रयत्न चालू होता. त्यासाठी ग्राम अभियान घेण्याचं ठरलं, पण त्याला काही फारसं यश आलं नाही. मग बालसंस्कार वर्ग घेण्याचं ठरलं, पण तिथे त्यांच्या असं लक्षात आलं की स्वामी तर इथे अगोदरच पोचले. म्हणजे बालसंस्कारसाठी जी मुलं येत होती त्यांना बऱ्याचशा सेवा अगोदरपासूनच माहिती होत्या. मग आणखी एकदा ग्राम अभियान घेण्याचं ठरलं, पण त्यातही बऱ्याचशा अडचणी आल्या. पण हार न मानता दोन हजार एकवीसमध्ये ग्राम अभियान घेतले आणि ते यशस्वीरित्या पार पडले. त्याच्यानंतर म्हणजे इथे असं आपण म्हणू शकतो की आले देवाजीच्या मनात येथे कोणाचे चालेना. अगोदर बरेचसे प्रयत्न करून ही यश आले नाही, पण एप्रिल दोन हजार बावीसमध्ये निगडीमध्ये केंद्र चालू झाले, तेही प्रकट दिनाच्या सहाव्या दिवशी केंद्र स्थापन झाले. आता ही इच्छा स्वामींचीच होती, पण ती कशी आणि कोणाकडून घडली ती घडली ती आपण बघूया. स्वामींच्या प्रकट दिनादिवशी पवार निगडी येथील चार पाच लोक रिक्षा करून साताऱ्यामध्ये जे वसुंधरा गार्डन आहे तिथे स्वामी केंद्रात दर्शनासाठी गेले. तिथे त्यांना वारेगावकर काका यांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांनी समोरूनच त्यांना विचारलं की तुमच्या गावात केंद्र स्थापन करायचं आहे का, तुमची इच्छा आहे का. तसे ते चौघे पाच जण पटकन हो म्हणाले. त्यामध्ये चव्हाण, अनुजा पवार, सीमा पवार, सुची पवार आणि सिद्धेश पवार आणि उमा निकम ह्यांनी पुढाकार घेऊन केंद्र स्थापन करायचे ठरवले. मग वारेगावकर काका यांनी मार्गदर्शन केले. त्यामध्ये आरती कशी करायची, वेगवेगळ्या सेवा आहेत त्या कशा करायच्या, त्या सगळ्याचं मार्गदर्शन झाल्यावर त्यांनी एक वार मागितला की कुठल्या वारी तुम्हाला सेवा करायला जमेल किंवा कुठल्या वारी तुमच्या केंद्राची स्थापना करायची आहे. तर निगडीकरांनी मग गुरुवार असं ठरवलं, कारण गुरुदत्तांचा वार गुरुवार आहे म्हणून हे सगळं गुरुवारीच करायचं ठरलं. तर त्यासाठी फोटोची गरज होती, तर तिथूनच केंद्रातून ह्या पाच जणांनी कॉन्ट्रीब्यूट करून एक फोटो घेतला, स्वामींचा एक मीडियम साईजचा फोटो घेतला. काकांनी सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या, पण योगायोग असा की त्या केंद्रामध्ये यांच्याच गावातील विभावरीताई बरेच दिवसांपासून स्वामींची सेवा करत होत्या, त्या मेन केंद्रामध्येच होत्या ना. तर निगडी गावामध्ये केंद्र स्थापन करण्यासाठी यांची बरीच मदत झाली निगडीकरांना. इथपर्यंत सगळं छान जुळून आलं होतं, पण मेन प्रश्न होता की केंद्र कुठे स्थापन करायचं, निगडीत करायचं पण जागा कुठली निवडायची जेणेकरून सर्वांसाठी सोयीची असेल ती जागा.
मग बऱ्याच चर्चांनंतर ठरलं, निगडीत होळीचे टेक म्हणून एक प्रसिद्ध चौक आहे, तर त्या प्रसिद्ध चौकाच्याच बाजूला विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. त्या मंदिरात स्वामींचा स्वामींच्या फोटोची स्थापना करण्यात आली आणि तिथे हे केंद्र स्थापन करण्यात आलं. त्यातही बऱ्याच अडचणी आल्या, कारण सुरुवातच होती ती आणि कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नसते आणि त्यात आपण एका देवाची स्थापना करतोय, मग त्यात बऱ्याच अडचणी येणार आणि त्या अडचणींना जर तुम्ही छानपणे सामोरे गेले तर त्याचे परिणामही चांगले मिळतात. बऱ्याच जणांना अनुभव आले असतील. म्हणजे ज्या दिवशी त्यांची सेवा करण्याचा दिवस असायचा तर फोटोसाठी टेबलसुद्धा हे लोकं ग्रामपंचायतीतून घेऊन यायचे आणि पूजा झाली की परत तो टेबल द्यायचे. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करायची होती यांना. आणि या निगडीकरांनी म्हणजे बऱ्याच अडचणीतून हे केंद्र खूप मोठं केलं आहे. आज तुम्ही त्या केंद्राचं स्वरूप जाऊन बघाल तर बरंच मोठं आहे. केंद्र स्थापनेनंतर अगदी थोड्या लोक थोडे लोकच यायचे आणि जसजसे दिवस होत गेले तस तसे संख्या वाढू लागली. जसे पाच सहा महिने झाले त्यानंतर संख्येत अधिक वाढ झाली. केंद्रात आता बऱ्याच सेवा राबवल्या जातात, जसं दुर्गा सप्तशती आहे, मल्हार सप्तशती आहे, स्वामी चरित्र आहे, अशा बऱ्याचशा सेवा आहेत त्या या केंद्रात राबवल्या जातात. मग काय, स्वामी प्रत्येकाच्या हाकेला धावून येतात याची प्रचिती जणू प्रत्येकाला यायला लागली. आणि मार्गदर्शनासाठी वारेगावकर काका आणि अंगापूरचे भुजबळ काका हे देखील येतात आता त्या केंद्रामध्ये मार्गदर्शनासाठी. आता समोर तुम्ही बघत आहात जे आनंदात जल्लोषात जो सोहळा पार पडतोय ते निगडीकरांच्या खूप प्रयत्नांचं प्रयत्नांना यश आले, त्याचं हे फळ आहे आणि गुरूंनी पण त्यांच्यावर कृपा ठेवलेली आहे. स्वामींचंही त्यांच्याकडे लक्ष आहे, म्हणूनच निगडी केंद्राची चांगली प्रगती होताना दिसते आपल्याला. जसं की टेबल ते लोक ग्रामपंचायतीतून आणत होते, आता स्वतःचा टेबल आहे त्यांच्याकडे. प्रकट दिनाच्या दिवशी महाप्रसादाची पूजा हे लोक घालतात आणि होम हवन पूजा होतात आणि स्वामींना जो प्रसाद दि नैवेद्य म्हणून दिला जातो ते स्वामी स्वतः येऊन ग्रहण करतात आणि हे सत्य आहे. तुम्हाला मी फोटो पण इथे शेअर करेन, मग तुम्ही बघू शकाल. दोन पुऱ्या खाल्लेल्या आहेत. कारण जिथे इच्छाशक्ती प्रबळ असते तिथे काहीच अशक्य नाही, म्हणूनच म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. केंद्रात एवढंच नाही तर आपले हिंदू संस्कृती, आपले सणवार आणि सणवार कसे साजरे करायची, त्याची मांडणी कशी असते हे प्रत्येक केंद्रामध्ये येऊन शिकवलं जातं. तर इथेही मी पुढे तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेन. प्रत्येक आपला सण आहे तर त्याची मांडणी कशी करायची किंवा औदुंबर औदुंबर तुमचा इथे का पाहिजे, औदुंबर वृक्षाचं महत्त्व, अशा अनेक गोष्टी शिकवल्या जातात केंद्रात. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. रामकृष्ण हरी.
राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम.